नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काल परवा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने महाराष्ट्रात आले होते आणि मोदींची एक खासियत आहे की ते थेट कोणाचं नाव घेतात असं नाही, पण ज्यांचं उल्लेख करायचा असतो त्याचं ते अशा पद्धतीत वर्णन करतात की ज्याला लागायचा त्याला तीर लागतोच, बाण लागतोच, पण आपण तो जाणीवपूर्वक मारलेला बाण नाही असं म्हणायची मोदी स्वतःकडे सोय ठेवतात. आणि बाण वर्मावर लागतो, घाव वर्मावर घातला जातो. तसं त्यावरून आता गदारोळ झालाय. नरेंद्र मोदी पुढे भाषणात म्हणाले की महाराष्ट्राच्या राजकारणात एक अतृप्त आत्मा 30-40 वर्ष घुटमळतो आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचं एकूण राजकारण हे गढूळ होऊन गेलेलं आहे. अर्थात त्यांनी असं म्हटल्यानंतर किंवा जे काय अधिक कमी जास्त बोलले असतील त्यामुळे नरेंद्र मोदींचा रोख हा सरळ सरळ वयोवृद्ध झालेले शरद पवार यांच्याकडे आहे हे लपून राहिलं नाही. पाठीराखे असोत किंवा विरोधक असोत मोदींचे, या सगळ्यांच्या लक्षात आलं की मोदी हे सरळ सरळ शरद पवार यांच्यावर शरसंधान करत होते. आणि मग मोदींच्या बाबतीत एक खासियत आहे की मोदी काहीही बोलले तरी त्याचा विपर्यास करणं याला बुद्धिवाद म्हटलं जातं आणि त्यामुळेच मोदींनी अत्यंत सभ्य आणि संसदीय भाषेमध्ये असंतुष्ट आत्मा हा शब्द वापरलेला आहे. हा कुठल्याही अर्थाने अश्लील किंवा असंसदीय नाही आहे, पण तरीही त्यावरून गदारोळ माजवण्यात आला की हे पंतप्रधानाला शोभत नाही. म्हणजे जो पंतप्रधान आहे त्याला माहिती नाही आहे की पंतप्रधानपदाला काय शोभतं. आणि जे 30-30, 40 वर्ष सत्तापदांच्या आणि पंतप्रधानपदाच्या मागे आषाढभूत होऊन फरफटत चाललेत त्यांना मात्र पंतप्रधानपदावर असताना काय काय शोभनीय असतं आणि काय काय अशोभनीय असतं हे नेमकं ठाऊक आहे.
हा सगळा जो काय अशोभनीय वगैरे भाषा आणि त्यावरून चरा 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 बोलणारे आहेत त्यांना काही गोष्टींची आठवण करून द्यायला पाहिजे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की आमचे सगळं युतीचे सगळे पहलवान अंगाला तेल लावून आखाड्यात उतरलेले आहेत, पण समोरच्या बाजूने कुठलाही पहलवान मैदानात येताना दिसत नाही. त्यावर मल्लीनाथी करताना शरद पवारांनी किती अतिशय सुसंस्कृत सभ्य वर्तन आणि भाषा वापरली होती. कुस्ती पहलवानाशी करतात, ह्या असल्यांशी करत नाहीत असं म्हणून शरद पवारांनी किती अत्यंत सोज्वळ अशा भाषेत देवेंद्र फडणवीसांवर टिप्पणी केली होती, ती सभ्य होती. जे शरद पवार अशी भाषा वापरतात त्यांना कुठल्या भाषेत उत्तर द्यायचं असतं? कुस्ती अशा लोकांशी करता येत नाही असं म्हणून तुम्ही समोरच्या पक्षातल्या सर्वोच्च नेत्याला नपुसक ठरवण्याचा जो उद्योग करता त्या शरद पवारांना सभ्य म्हणजे कुठल्या भाषेत उत्तर द्यायचं असतं? हां, तेवढंच नाही आहे, त्याच्याही मागे जा, त्याच्याही मागे जा. 2014च्या निवडणुकीमध्ये शरद पवार एका प्रचारसभेत काय बोलले होते आठवतं तुम्हाला? आपल्या ग्रामीण भागात म्हणतात ना, आंधळ्याचा हात कुठेतरी, ही शरद पवारांची सुसंस्कृत सभ्यता आहे. आंधळ्याचा हात कुठेतरी आणि अशा लोकांशी कुस्ती कशी करायची, आठवतं ना? ही भाषा, हे वर्तन करणारे जे शरद पवार आहेत त्यांच्याविषयी असंतुष्ट आत्मा हा शब्द अतिशय सभ्य नव्हे, फारच बुळचट आहे म्हटलं पाहिजे. हे मी त्यांच्यासाठी, मला असंतुष्ट आत्मा ही भाषा आवडत नाही, पण तरीही शरद पवारांच्या तुलनेमध्ये नरेंद्र मोदींचे शब्द हे 100 पटीने सभ्य आहेत हे मान्य करावं लागेल, मान्य करावं लागेल. पण असो, त्या वादात आपण पडायची गरज नाही. मला असं म्हणायचं आहे की असे कुठचे शब्द वापरले हे बाजूला ठेवा. अगदी ते सदाभाऊ खोत वगैरे तर काय काय बोललेले, किंवा गोपीचंद पडळकरनी अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये पवारांना झोडपलेले, टीका केलेली आहे. मी त्याचं समर्थन करणार नाही, पण ही माणसं तळागाळातून आलेली आहेत.
साल्यांनो आम्ही तुमच्या देवाचे बाप आहोत वगैरे जर एखाद्या ग्रामीण कवितेचा आधार घेऊन शरद पवार बोलत असतील तर मग सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांची भाषा पण निमूटपणे स्वीकारावी लागेल. देव मानणारे यांच्यासाठी साल्यांनो आम्ही तुमच्या देवाचे बाप अशी भाषा शरद पवार वापरत असतील कुठल्या तरी ग्रामीण कवितेचा आधार घेऊन, तर मग सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर यांची भाषासुद्धा निमूटपणे स्वीकारावी लागेल. आणि मग या सगळ्या तुलनेमध्ये नरेंद्र मोदी यांची भाषा तर अगदी गुळमुळीत वाटते, अगदी गुळमुळीत. असंतुष्ट आत्मा हा सरसकट बोलला जातं. फक्त शरद पवारांबद्दल बोलता कामा नये. हा काय प्रकार आहे? मला आठवतं 2014च्या लोकसभा निवडणुकीपासून विधानसभा निवडणुकीपर्यंत शरद पवार सातत्याने प्रचार सभेतून बोलत होते, अर्ध्या चड्डीकडे कारभार देणार का? सातत्याने अर्ध्या चड्डीकडे कारभार देणार का, ही शरद पवारांची भाषा होती. मुद्दा असा आहे मित्रांनो की 2014च्या लोकसभा निवडणुकीत जे निकाल लागत होते आणि त्यावेळेला त्या निकालाचं विश्लेषण करायला जे 20-25 एक्सपर्ट बोलवलेले होते पत्रकार विश्लेषक, त्यामध्ये मी सुद्धा होतो ABP माझा चॅनेलवर. आणि अचानक 2-3च्या सुमाराला शरद पवारांनी भाजपला बिनशर्त बाहेरून पाठिंबा जाहीर केला. आणि मला जेव्हा त्यांच्या अँकरने प्रतिक्रिया विचारली तेव्हा मी पण उच्चारलो होतो, शरद पवारांनी आपली चड्डी काढून भाजपला दिली का? त्यांनी टेलिकास्ट थांबवला, गडबडले सगळे पत्रकार. म्हणे ही काय भाषा झाली? अरे म्हटलं शरद पवार अर्ध्या चड्डीकडे देणार म्हणतात का ते सभ्य असतं, आणि bhau torsekar चड्डी दिली का म्हटलं की असभ्य झालं. चड्डी हा अश्लील शब्द आहे. मुद्दा मला यातला पक्षपात आणि पंक्ती प्रपंच दाखवायचा आहे. शरद पवार बोलले, वाटेल ते बोलले तरी ते सभ्य सुसंस्कृत किंवा मुरब्बी किंवा गुगली म्हणायचं. आणि नरेंद्र मोदी बोलले की पंतप्रधानाची शोभनीयता काढायची. काय बदमाशी असते बघा मित्रांनो, काय बदमाशी असते. असो, मग अर्थात शरद पवारांनी आपल्याला असंतुष्ट आत्मा म्हटलं त्याविषयीचा खुलासा केला की हो, खेड्यापाड्यामध्ये शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून जो शेतकरी आत्महत्या करतो, देशोधडीला लागलाय, त्यासाठी माझा आत्मा असंतुष्ट आहे.
वा वा पवार साहेब, वा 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 वा. 10 वर्ष कृषी मंत्री होता तुम्ही देशाचे. त्या काळात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा आरंभ झाला. देशाच्या कानाकोपऱ्यात शेतमालाला भाव मिळत नाही, शेती परवडत नाही, कर्जबाजारी होऊन शेतकरी आत्महत्या करायला लागले. हा सगळा काळ शरद पवार तुम्ही कृषी मंत्री होता 2004 ते 2014. परवाच मला वाटते कुठेतरी दिलीप मोहिते पाटील आमदार बोलले की 10 वर्ष शरद पवार कृषी मंत्री होते, त्यांनी कांद्याच्या संबंधात एक ठाम स्वरूपाचा कायदा केला असता तर कांदा शेतकऱ्याला, कांदा उत्पादकाला रडकुंडीला येण्याची वेळ आली नसती. ज्या वेळेला पवारांच्या हाती अधिकार होता, केंद्रीय कृषी मंत्री म्हणून अधिकार होता, त्यावेळेला कांद्याची आयात किंवा कांद्याची निर्यात याविषयी कांदा उत्पादक शेतकऱ्याला आधार देणारा कुठला कायदा, निर्णायक कायदा शरद पवार करू शकत होते, पण पवार साहेबांनी असा कायदा केला नाही आणि त्यामुळे दीर्घकाळ कांदा उत्पादक शेतकरी हा त्रिशंकू अवस्थेत केंद्राच्या मेहरबानीवर अवलंबून राहिलेला आहे. आज निर्यातीवर बंदी घातली म्हणून टाहो फोडणाऱ्या सुप्रियाताई आणि शरद पवार ते स्वतः कृषी मंत्री असताना किती वेळेला निर्यातीवर बंदी घातली गेली, किती वेळेला कांदा उत्पादकांना निर्यात उठवण्यासाठी, निर्यात बंदी उठवण्यासाठी आंदोलनं करावी लागली? उत्तर आहे याचं. आज असंत काय तो शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पवारांचा आत्मा तळमळतो असं म्हणणारे शरद पवार ज्या वेळेला तेच कृषी मंत्री असताना शेतकरी आत्महत्या करत होते तेव्हा त्यांनी काहीच का केलं नाही? त्यावेळेला जर त्या शेतकऱ्यांना संतुष्ट करणारा कायदा आणि कायदेशीर व्यवस्था किंवा आयात निर्यातीचं एक निश्चित धोरण शरद पवारांनी आखून दिलं असतं तर आज शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागल्या नसत्या आणि शरद पवारांचा आत्मा त्यांच्यासाठी तळमळांची गरज उरली नसती. पण दुसऱ्यांच्या आयुष्याशी, दुसऱ्यांच्या राजकारणाशी, दुसऱ्यांच्या जगण्याशी, व्यवहाराशी पोरखेळ करणं हे शरद पवारांचं गेल्या 50 वर्षातलं राजकारण राहिलेलं आहे.
आणि म्हणूनच असंतुष्ट आत्मा असं मोदी म्हणाले ते समजून घेणं आवश्यक आहे. कुठलं तरी काहीतरी व्यवस्थित चाललंय तर त्याच्यात काहीतरी बिघाड करण्यासाठी शरद पवारांचा आत्मा, राजकीय आत्मा तळमळत असतो, असंतुष्ट असतो. दुसऱ्यांचं चांगलं बघितलं की पवारसाहेब असंतुष्ट होतात. 2014च्या विधानसभा निकालानंतर भाजपचे जवळजवळ 125 आमदार आले होते आणि आपोआपच दीर्घकालीन मित्रपक्ष होता, अशा मित्रपक्षाची मदत घेऊन भाजप शिवसेना भाजप सरकार बनवू शकला असता. त्याच्यात बिब्बा घालण्यासाठी शरद पवारांनी न मागितलेला पाठिंबा भाजपला दिला आणि तो देण्यामागचा हेतू सरळ सरळ शिवसेना आणि भाजप यांच्या मैत्रीमध्ये बिब्बा घालणं होतं, याची कबुली नंतर शरद पवारांनी स्वतः दिली. सेना भाजप यांच्यात दुरावा निर्माण व्हावा म्हणून आम्ही बिनशर्त पाठिंब्याची खेळी केली, हे शरद पवार 2019मध्ये एका चॅनेलशी बोलताना साफ साफ बोलले. भाजपचं मोठा पक्ष झाला होता, 123 आमदार आले होते, शिवसेनेचे 63 आमदार आले होते, दोघे एकत्र आले तर 183च्या बहुमताने चांगलं दणदणीत सरकार बनवू शकले असते. शिवसेनेला बार्गेन करून अधिक मंत्रिपदं मागता आली असती, पण उद्धव ठाकरेंचं नुकसान करायचं, त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी करायची, यासाठी राजकारण खेळायचं, याला असंतुष्ट आत्मा नाही तर नेमकं काय म्हणतात? दुसऱ्याचं बरं ज्याला बघवत नाही, चांगलं होताना बघवत नाही, त्याला असंतुष्ट आत्मा म्हणतात. म्हणून काय ते नरेंद्र मोदी काय चुकीचं बोलले, काय चुकीचं बोलले? 2014मध्ये वेगवेगळे लढून 180 जागांपेक्षा अधिक जागा जिंकणारा भाजप आणि शिवसेना हे 2019मध्ये एकत्र येऊन युती करून लढले आणि त्यांच्या युतीला निर्विवाद 160पेक्षा बहुमत जास्त मिळालं होतं. ते शरद पवारांना बघवलं होतं का? त्यांनी त्याच उद्धव ठाकरेंना, ज्यांची बार्गेन पॉवर 5 वर्षामागे कमी करायची होती, त्याच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचं गाजर दाखवलं आणि जी युती यशस्वी झाली होती त्याचा फार चुथडा सत्यानाश करून टाकला. विधानसभेचे निकाल लागले नाही इतक्यात शिवसेना भाजप युतीमध्ये फूट कोणी पडली, फूट कोणी पडली? याला असंतुष्ट आत्मा म्हणत नाहीत. कुठल्या गोष्टी बोलताय ते? आणि हो, आपला आत्मा शेतमालाचा भाव मिळत नाही म्हणून तळमळतो, असलं ढोंगीपणा करायचा, मानभावीपणा करायचा.
हां, एक गोष्ट खरी आहे, शेतमालाला शेतकऱ्याला उत्पन्न पुरेसं मिळत नाही म्हणून शरद पवार अस्वस्थ होतात, हे सत्य आहे, हे पण सांगितलं पाहिजे. काल परवा ज्या वेळेला पुणे, बारामती वगैरे लोकसभा मतदारसंघाचे अर्ज भरले गेले, त्यानंतर मला बारामती का पुरंदरमधून एका पत्रकाराचा फोन आला होता की भाऊ बघितलं का, सुप्रियाताईंनी जे ॲफिडेव्हिट सादर केलं आहे त्यामध्ये आपल्या उत्पन्नाची माहिती जी दिलेली आहे त्यात 45 एकर जमीन आणि उत्पन्न शून्य असं लिहिलेलं आहे. 45 एकर जमिनीमध्ये सुप्रियाताई या शेतकरी आहेत आणि त्यांचं उत्पन्न शून्य आहे. कधी काळी ॲफिडेव्हिटमध्ये त्याच शेतीमधून 10 कोटींची वांगी काढली असा दावा सुप्रियाताईंनी केला होता, 10 कोटी रुपयांची वांगी, आणि यावेळेला त्याच शेतीमधून उत्पन्न शून्य असं लिहिलंय. म्हणजे शेतकऱ्याला भाव मिळाला का? शेतमालाला भाव मिळाला का? 45 एकरचा शेतकरी आहे, त्याचं नाव आहे सुप्रियाताई सुळे, आणि त्याला 1 रुपयाचं उत्पन्न मिळालं नाही म्हणून ज्याचा आत्मा तळमळतो त्याचं नाव शरद पवार आहे. आणि म्हणून आपल्या मुलीला शेतीतून उत्पन्न काढता आलं नाही, 0 रुपये उत्पन्न मिळालं म्हणून ज्याचा आत्मा तळमळतो त्याचं तर वर्णन नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. मग मोदी चुकले कुठे? मुलीसाठी पित्याचा जीव तिळतिळ तुटतो ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे आपल्या शेतकरी मुलीला शेतमालाला भाव मिळाला नाही किंवा शेतीतून पुरेसं उत्पन्न मिळालं नाही म्हणून जर पिता शरद पवार असंतुष्ट असतील किंवा त्यांचा आत्मा दुःखी असेल तर नरेंद्र मोदींनी केलेलं वर्णन कुठे चुकतं हे सांगा. शेवटी भाषा ही आशय वाहून नेणारं एक साधन आहे. त्या भाषेतून, त्या शब्दातून जो आशय सांगायचा आहे तो सोडून तुम्ही शब्दाच्या शब्दकोशीय अर्थाला लटकून बसलात तर तुम्ही मूर्ख असता. मला असं वाटत नाही की नरेंद्र मोदींनी उच्चारलेले शब्द हे चुकीचे आहेत, असंस्कृत आहेत, असभ्य आहेत, असंसदीय आहेत असं मला बिलकुल वाटत नाही. ज्या माणसासाठी ते शब्द वापरलेत त्याच्यासाठी ते अत्यंत योग्य आणि स्पष्ट वक्ते शब्द आहेत हे मान्य करावंच लागेल. मित्रांनो, आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.